नमस्कार, Rukmini Recipes & Songs आपले स्वागत करीत आहे. आज मी आपणासाठी चिंचेची आंबट गोड चटणी बनवणार आहे. यासाठी मी चिंच 4 ते 5 भिजत घातलेली आहे. त्यानंतर मी त्याचा चाळणीतनं पूर्ण गर काढून घेतलेला आहे. हे खजूर आहेत जे मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहेत. या गर आणि मिक्सर गॅसवर चांगले उकळून घेणार आहे. त्यामध्ये मी मिरची पावडर, धने पावडर आणि सैंधव मीठ घालून त्याला चांगले उकळून घेणार आहे. त्यानंतर मी यात सुंठ पावडर, धने पावडर, गूळ आणि थोडे साखर टाकून त्याला चांगले उकळी घेणार आहे व थंड झाल्यानंतर ही आपली आंबट गोड चिंचेची चटणी तयार आहे, जी आपण पाणीपुरी, चाट व ओली भेळसाठी वापरू शकतो. ही चिंचेची चटणी खूपच स्वादिष्ट होते. आपण ही जरूर करून पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.